म्हणून काम करायचं, केंद्र प्रमुख म्हणून त्यानंच काम करायचं, मुख्याध्यापक म्हणून त्यानंच काम करायचं. आणि तुम्ही संस्था तुमच्या गलबत्त मोठ्या आहेत, तिथं क्लर्क आहेत, सेवक आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत. या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस समाजामध्ये क्रांती घडून येते त्या त्या त्यावेळेस ती क्रांती शिक्षकाला घडून आलेली आहे. म्हणून शिक्षकाला हलकं समजू नये शासनाने. आणि शिक्षक निश्चितपणानं आपल्या मागण्या आता मान्य करून घेतल्याशिवाय शिक्षक मागे हटणार नाहीये. आमच्या तेवीस मागण्या या प्रातिनिधिक स्वरूपात आहेत, अनेक आमच्या मागण्या आहेत. या सर्व मागण्या आमच्या आता आम्हाला या ठिकाणी तालुका स्तरापासून ते राज्य स्तरापर्यंतच्या देश पातळीपर्यंत आपल्याला मान्य करून घ्यायच्या आहेत. यासाठी लढा आहेत. ज्या ज्या वेळेस संघटना बोलवतील, आता समन्वय समिती जिल्ह्याला झालेली आहे, त्या त्यावेळेस मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त आपण दोन तीन दिवसापासून आपल्या सोशल मीडियावर आपण या ठिकाणी कागदात मोर्चाच्या संदर्भाने काळ्या फिती लावून या ठिकाणी धिक्कार दोन फतवे निघालेले आहेत त्या दोन दिवसामध्ये. असेच फतवे मागच्या काळामध्ये जर चांगल्या गोष्टीसाठी निघाले असते ही वेळ आली असती. म्हणून आपणाला शासनाला आता वेळ दाखवण्याची, धडा दाखवण्याची वेळ आहे की जोपर्यंत तुम्ही समाज घडवणाऱ्या शिक्षकाची अशी हेळसांड कराल तर तुम्हाला खेचण्याचं काम सुद्धा हे आमचे शिक्षकच करणार आहेत. म्हणून शिक्षकाला कमी लेखू नका हे सांगण्यासाठी आमचा मोर्चा आहे. परत एकदा शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, एकच मिशन, एकच मिशन, हम सब, हम सब. धन्यवाद.
हा सगळा सगळ्या शिक्षक बांधवांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी कांबळे संदीप, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्र राज्य. गेल्या पाच वर्षापासून शिक्षक भरती व्हावी, राज्यातील जे काही नवीन शैक्षणिक धोरण राबवले जातात, नवीन निर्णय येतात, त्याचा पडताळणी करून त्यावर चुकीच्या धोरणावर बोट ठेवून काम करण्याचं काम आतापर्यंत करत आलोय. आज गेल्या अनेक वर्षापूर्वी एक महान तत्ववेत्ता सांगितलेला होता की एखाद्या राज्याची, एखाद्या देशाची नायनाट करायचा असेल, बर्बाद करायचं असेल तर त्या ठिकाणी दारू गोळा बॉम्ब टाकून बर्बाद करण्याची गरज नाही. तिथली शिक्षण व्यवस्था ढिली ढिली करा, आपोआप तिथलं राज्य लयाला जाईल. अगदी त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारचं धोरण या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. मित्रांनो, नवीन संच मान्यता धोरण असो की पाच सप्टेंबरचा काढलेला काळा जी आर असो, आम्ही काळा जी आर हा भावी शिक्षक या दृष्टिकोनातून त्या निर्णयाला सावंतवाडी मतदारसंघ बचाव मोहीम, सावंतवाडी मतदारसंघ बचाव योजना म्हणून गृहीत धरतो. कारण जे काही अपात्र कंत्राट शिक्षक आहेत ते नेमकं पाप जे आहे ते फक्त मतदारसंघ वाचवण्यासाठी त्या ठिकाणी केलेलं आहे. शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या शाळेवर तुम्हाला माहिती आहे शिक्षक बांधवांनो, तीस हजार पेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. अनेक शैक्षणिक कामं तुमच्या माथी मारली गेलेली आहेत. आज याची माहिती द्या, फलाण्याची माहिती द्या, बिस्ताण्याची माहिती द्या, शाळेच्या बाहेर पारसबाग त्या शाळेला मुतारी असो किंवा नसो, त्या शाळेला पाणी असो किंवा नसो, शाळेला इंटरनेटची सुविधा असो किंवा नसो, मात्र तात्काळ ती कुठल्याही माध्यमातून माहिती मागवतात. अशी शैक्षणिक कामं आपल्या माथी मारलेल्या आहेत. म्हणून शिक्षक बांधवांनो, आमच्या संघटनेच्या माध्यमातून हा काळा निर्णय रद्द करण्यासाठी जे काही सगळे शिक्षण शिक्षक संघटना समन्वय समिती स्थापन केली, त्या शिक्षक समन्वय समितीमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये बावीस शिक्षक कृतयुक्त तुम्हाला पाठिंबा दर्शवत आहेत आणि त्याचं प्रतिनिधित्व म्हणून मी या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे सत्तावीस मागण्याला पाठिंबा दर्शवतो. आणि गरज भासली या सरकारने ठरवल्याचं आहे शिक्षणाचं नायनाट करण्याचं, तर गरज भासली तर रस्त्यावरची तर लढाई लढतच आहोत, गरज भासली तर न्यायालयीन लढाईची लढाई सुद्धा तयारी लढण्याची तयारी माझी आहे. आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. आणि आपल्याला माहिती आहे शिक्षण क्षेत्रामध्ये एका दिवसामध्ये फक्त दोन दिवसामध्ये परस्पर विरोधी दोन शासन निर्णय आलेले आहेत. तेवीस सप्टेंबरचा निर्णय असो, फतवे असो, सरांनी आता सांगितलं फतवे म्हणतो त्याला, अगदी तो फतवा असो, तीन सप्टेंबरचा शासन निर्णय आम्ही विसरत आहोत मित्रांनो. तो तीन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे, एका बाजूला शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीची केलेली आहे, आरटी ऍक्ट असो किंवा मग खडूखोळा मोहीमच्या माध्यमातून एका शाळेला दोन दोन शिक्षक देणं असो, याचं उल्लंघन या ठिकाणी केलेलं आहे. शून्य ते दहा पटसंख्या असल्या शाळेला एक कायम शिक्षक आणि दुसरा गरज भासले तर त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक देण्यात आहे देणार आहे आणि पट जर वाढली तर गरजेनुसार त्या ठिकाणी दुसरा शिक्षक कायम देणार आहे. मित्रांनो, पाच सप्टेंबरच्या काळात शासन निर्णयानुसार त्याच्या शुद्धीपत्रकाच्या नुसार तीन सप्टेंबरला काढलेला शासन निर्णय जो आहे, अनुकंपा तत्वावर लागलेले शिक्षक यांना शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीची केलेली आहे. म्हणजे परस्पर विरोधी निर्णय घेण्याची जबाबदारी यांना आश्वासन देतय कोण, यांना मार्गदर्शन करताय कोण, घोड्यावर बसून निर्णय घेतात का? यांना जे काही मार्गदर्शन करतात अधिकारी त्या ठिकाणी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये राज्याला लाभलेला अज्ञानी शिक्षण मंत्री म्हणून केसरकर साहेबांना आम्ही ओळखतो, कारण यांच्याकडे निर्णय क्षमता नाहीये, त्यांच्याकडे योग्य निर्णय घेण्याची दूरदृष्टी नाहीये. त्यामुळे या सगळ्या शासन निर्णयाचा आम्ही कडाडून विरोध करतोय आणि आपल्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी निर्णय रद्द होईपर्यंत लढण्याचं अभिवाचन करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
सर्वांना एक सूचना आहे, आपला हा मोर्चा ठीक बारा वाजता इथून निघणार आहे. निलंगा, रेणापूर विविध तालुक्यातून सर्व लोक येत आहेत, रस्त्यांना आहेत, तरी सर्व बांधवांना विनंती आहे आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, येथून जात असताना आपल्या समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करतील, त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन, त्यानंतर महाराष्ट्राचे पहिले गृहमंत्री यशवंतराव चव्हाण, त्यानंतर पुन्हा हा मोर्चा आपला सविस्तर दोन लाईनीमध्ये व्यवस्थित आपल्याला घेऊन जायचा आहे. आणखी कोण आपले बांधव असतील त्यांना फोन करा आणि लवकरात लवकर या मोर्चामध्ये सामील करण्याकरता प्रयत्न करा अशी आपल्याला विनंती आहे.
सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे, आपण आपण आता बरेचसे बांधव उदगीर, जळकोट, निलंगा या सगळ्या बॉर्डर लाईनवाले आपल्याकडे इथे येत आहेत. सर्वांना एकच सूचना आहे, बरोबर इथून बारा वाजता आपला मोर्चा मार्गक्रमण करणार आहे. आपण सगळ्यांना एक विनंती आहे, इकडे ऐका, सगळ्यांना एक विनंती आहे, आपले जे काही बांधव राहिले असेल प्रत्येकाने कमीत कमी पाच फोन करायचे. जे आपले बांधव इथं आले नाहीत त्यांना फोन करून लवकरात लवकर या ठिकाणी येण्याची विनंती करावी, एवढी आग्रहाची विनंती. पुढील माहिती ज्यांना या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे त्यांनी या समोर यायचं. या काय सर, या या
नमस्कार, मी बाबासाहेब भिसे. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. मित्रांनो, या शासनानं अतिशय भयानक असे जी आर आपल्या शिक्षण क्षेत्राशी ला- लावत आहेत, तेव्हा आपण या ठिकाणी त्यांचा विरोध करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मराठवाड्याचे शिक्षक आमदार व मराठवाड्याचे पदवीधर आमदार सतीश चव्हाण आणि आमदार विक्रम काळे यांनी या पाठी या आजच्या मोर्चाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. एवढंच नव्हे तर शिक्षकासाठी प्रसंगी रस्त्यावर उतरायला सुद्धा त्यांनी तयार आहेत. तेव्हा आपण निश्चिंतपणे या मोर्चासाठी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा मोर्चा आपण यशस्वी करूया. जय हिंद.
मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं मी प्रवीण काळे, रेणापूर तालुका अध्यक्ष, या ठिकाणी आजच्या मोर्चामध्ये उपस्थित सर्वांचं सर्वप्रथम हृदयापासून स्वागत करतो. आजचा मोर्चा हा लातूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये नव्हे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक अशा स्वरूपाचा हा मोर्चा आहे. सत्तावीस संघटनांनी आपल्या एकजुटीचं चित्र शासनासमोर शासनासमोर उभं केलेलं आहे. शासनाच्या आणि प्रशासनाच्या पायाखालची वाळू सरकण्याचा हा प्रसंग आहे. येत्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं जी तयारी त्यांची चालू आहे आणि त्या तयारीला एक खऱ्या अर्थानं विचार करायला भाग पाडणारी हा मोर्चाचा प्रसंग आहे. आणि या मोर्चाच्या अनुषंगानं आमचा शिक्षक आज भयभीत अवस्थेत आहे. नेशन बिल्डर म्हणून त्याचा सन्मान केला जातो, परंतु नेशन बिल्डरच्या हातामध्ये त्याचा स्वतःची शाळेतनं सकाळी गेल्यापासून संध्याकाळी शाळेतून परत येण्यापर्यंत काम करण्याचं नियोजन सुद्धा ठेवलेलं नाही. प्रसार माध्यमाचा उपयोग व्हॉट्सअप सारख्या स्वतःच्या मालकीची वस्तू मोबाईल आणि तो व्हॉट्सअप हा शिक्षकाचा मेंदू हलवण्याचं काम दिवसभर करतो. शाळेचा मुख्याध्यापक शाळेत जाण्यात जात असताना आजच्या दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन ठरवून जातो आणि हातात मोबाईल पडताच दिवसाचं नियोजन बाजूला राहतं आणि तात्काळ एक टप्पा या द्या अशा प्रकारचं काम त्याच्या डोक्यात येतं. तो लगेच शिक्षकांना वर्गातून बोलवतो की आपल्याला हे तात्काळ द्यायचंय. शिक्षक आज मला दिवसभरामध्ये अध्यापनाचं काम काय करायचंय याचं नियोजन घेऊन शाळेत डोक्यात जातो आणि शाळेत गेल्यानंतर त्याचं जे डोक्यातलं सगळं नियोजन आहे ते शून्यात जातं. विद्यार्थी आशेनं बघतात. म्हणायचं तात्पर्य हे आहे की हे सगळे जी आर हे तुम्ही बोललात, सगळ्या जी आरचा उहापोह प्रत्येक वक्त्याने केलाय, परंतु शाळा बंद करण्याचं सगळ्यात मोठं षडयंत्र का हो? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं पायमल्ली होताना आपल्याला दिसत नाही का? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं वाचन मला वाटत नाही की भारतातल्या कुठल्या नेत्याने केलं असेल. कधी त्यांची महावाचन चळवळ अपलोड केली का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपलोड केलेला विचार त्या काळातला आजच्या घरात आहे. मग आज तुम्हाला लेकराला वाचायला लावायचं आणि लगेच ते अपलोड करायचं, यांच्या बापाने केलं होतं का अपलोड वाचलेलं?
शिक्षकाला काम करू न देण्याचं, शिक्षकाच्या हातातून काम हिरावून घेण्याचं हे षडयंत्र आहे. प्रत्येक गोष्ट मोबाईलवर, प्रत्येक गोष्ट मोबाईलवर. शिक्षक शाळेत जाताना मोबाईल वर्गात ऑफिसमध्ये ठेवून जरी जायचा विचार केला, मुख्याध्यापकाला लगेच कुठला तरी निर्णय येतो आणि मुख्याध्यापक म्हणतात, सर तेवढी लिंक भरा, sir online training join meeting join करा, सर ऑनलाईन ट्रेनिंग आहे. अरे काय चालवलं हे? शिकू द्या. आमचे अर्थ हा एकच आहे. पाच सप्टेंबरला आम्ही जिल्हा परिषदेवर आंदोलन केलं. शिक्षक दिना दिवशी शिक्षकांना सन्मानित करण्याऐवजी त्यांना रस्त्यावर उतरवण्याचं काम या महाराष्ट्रातल्या शासनानं आणि प्रशासनानं चालवलेलं आहे. शिक्षकांच्या इतिहास साक्षी आहे. प्रभू रामचंद्र असतील, महाभारतातले महापुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ए पी जे अब्दुल कलाम असतील, हे आचार्य देवोभव आपल्या शिक्षकांच्या विचाराच्या अनुसरण करणारे होते. आणि या प्रशासनानं आम्ही कोणत्या तरी शिक्षकाच्या हाताखाली शिकलो हे विसरून शिक्षक समाजाला वेठीस धरण्याचं काम फक्त चालवलेलं आहे. आणि म्हणून मित्र हो, आताच माझ्या एका मित्रानं सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी राष्ट्र जर लयाला न्यायचं असेल तर शिक्षण व्यवस्था मोडकळीस आणली आणली पाहिजे. आणि शिक्षण व्यवस्था मोडकळीस आणण्याचं काम मला सांगा, हे काय चालू आहे? खाजगी शिक्षण संस्थेचे लोक आपल्या जिल्हा परिषद सोबत आतापर्यंत इतिहासात कधी सहभागी नव्हते, यावेळेला ते सहभागी आहेत. का आहेत? की त्यांना सुद्धा अनुदान द्यायचं नाही, त्यांच्या सुद्धा शिक्षकांच्या पद ही धोक्यात आणायची, जेणेकरून पगार न देता, शासकीय कुठलंही अनुदान न देता, चार टक्के नाही, बारा टक्के नाही, शालेय पोषण आहार नाही, इमारत फंड नाही, असं न करता या स्वयं अर्थसहायता शाळा काढायच्या, दुकानं लावायचे आणि त्या दुकानाच्या माध्यमातून शिक्षणाची विक्री करायची. एवढंच नाही, माध्यमातून करणं सुरू आहे. आणि म्हणून जोपर्यंत आणि खाजगी अनुदानित शाळांना सन्मानाचं, मला सांगा, शाळा एवढी दुकानं मंजूर करायची गरज काय? हे शाळा शिक्षण न करता, शिक्षणाची व्यवस्था न ठेवता, शिक्षण शाळा हे पवित्र शिक्षण ज्ञानदानाचं केंद्र न ठेवता त्याला दुकानाचं स्वरूप आणि फार तर मॉलचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या सर्व शासन शासन निर्णय जे शिक्षण विरोधी आणि विद्यार्थी हिताच्या आणि शिक्षक हिताच्या विरोधी आहेत, त्या सर्व शिक्षक समितीच्या वतीनं या सर्व निर्णयांचा या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो. माझ्या माझ्यासोबत आपल्याला विनंती आहे की एकदा आपण सर्वांनी घोषणा देऊया. शिक्षक एकजुटीचा, एकजुटीचा. कृपया आपल्यातला जो संचारलेली विरसरी आहे ती घोषणेच्या मार्फत सगळेजण कदाचित तिथं बोलणार नाहीत, परंतु सगळ्यांची घोषणा ही इथं हादरवून सोडणार आहे. आपल्या सगळ्यांचा एक आवाज, इथं माईक मध्ये बोलणाऱ्याचा एक आवाज महत्वाचा नाही, आपल्या सर्वांचा एक आवाज महत्वाचा आहे. आणि यानंतर महिला भगिनी ज्या आहेत त्यांची लाईन ही समोर असणार आहे.
दोन लाईन मध्ये. तर या ठिकाणी मी संयोजकाचे धन्यवाद देतो. अर्ध्या तासामध्ये जळकोट पासून, निलंग्यापासून ते पूर्ण कर्नाटक बाउंड्री पासून आपले लोक येत आहेत, त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ वाट पाहू.
सर्व शिक्षकांना एक सूचना असेल, आपण या ठिकाणी आज पगारधारी कर्मचारी आज रजा आंदोलन आपण या ठिकाणी करतो. मी लातूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचं सर्वप्रथम मन मनातून अभिनंदन करेल की आपण इतक्या मोठ्या संख्येनं शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आपण या ठिकाणी आलेला आहात. त्याबद्दल मी महिला शिक्षिका आणि सर्व शिक्षकांचं संयोजन समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करेन. आज आपण थोडं या मोर्चामध्ये पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. लातूर जिल्ह्याची पोलीस यंत्रणा मोठ्या संख्येनं आपल्या संरक्षणासाठी उभी झालेली आहे. सर्वांना माझ्या सूचना असतील, आपण एका शिस्तीमध्ये या टाउन हॉल मधून निघायचं आहे. अजून अर्ध्या तासानंतर टाउन हॉल आपण सोडणार आहोत. इथून जाण्याची घाई गडबड कुणी करू नये. रस्त्यावर रस्त्यावर थांबलेल्या सर्व शिक्षकांना माझी विनंती असणार आहे की आपण मैदानात यावं आणि एकत्रित एक ताकद दाखवावं. रस्त्याने जात असताना चुकीच्या घोषणा आपल्या समाजाकडून होऊ नयेत या माझ्या सूचना आपल्याला असतील. आपण ज्या सूचना शासनाला मागण्या केलेल्या आहेत त्या आपण फलकावरती घेतलेल्या आहेत. या फलकाच्या व्यतिरिक्त आपण कुठं बाहेरच्या सूचना देऊ देऊ नये अशी माझी तुम्हाला विनंती असणार आहे. मित्रांनो, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात. अजून उदगीर, अहमदपूर, निलंगा बाहेरच्या गाड्या अजून येत आहेत, देवणी, चाकूर, तरी आपण थोडं त्या बंधू भगिनी येईपर्यंत आपण या ठिकाणी थांबणार आहोत. अजून आपण अर्धा पाऊण तास या ठिकाणी थांबणार आहोत. मित्रांनो, प्रथम आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणार आहोत. आपण असं मार्गस्थ आम्ही सूचनेप्रमाणे ज्या पोलीस डिपार्टमेंटनं आम्हाला पोलीस परमिशन दिलेले आहे त्या पद्धतीने हा मोर्चा जाईल. मनमानी कुणी कारभार करण्याचा प्रयत्न होऊ नये, चुकीचे घोषणा होऊ नयेत अशी माझी तुम्हाला विनंती असणार आहे.
घोडके सरला द्या, घोडके सरला द्या.
हॅलो, सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे, थोडं पाठीमागे सरका, जर का पाठीमागे राऊंड करा मोठा, जर का पाठीमागे या राऊंड मध्ये अर्धा अर्धा राऊंड करा. विनंती आहे आपल्याला, नम्र विनंती. आपण शिक्षक आहोत, शिस्तीत राहायचं, शिस्तीत राहायचं. थोडं शिस्तीचं दर्शन करूया. एका लाईन मध्ये अर्धा अर्धा असं करा, सरका थोडं थोडं मागे सरका.
थोडं माहिती का राऊंड मोठा दिसल्या सर का या इकडे शिट्टीवाले. भारत माता की हम सब.
बोला.
पकडो तुम्हाला वो बटन मत बटन बटन नहीं आना यहाँ यहाँ
माझ्या महाराष्ट्र राज्यातील सर्व बंधू आणि भगिनींनी आज आक्रोश मोर्चा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज निघत आहे.
बता करो वैसा नहीं मोबाइल से ढकलो. हाँ ढकलो.
आज लातूर जिल्हा या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या तसेच खाजगी शाळेतील सर्व माझे शिक्षक बंधू आणि भगिनी या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत, आणखीन येत आहेत. तेव्हा हा मोर्चा म्हणजे आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. आज आपल्या अनेक शैक्षणिक कार्यामध्ये अडचणी आपणास येत आहेत, तेव्हा माझ्या बंधू भगिनीने हा घेतलेला हा एक मोठा निर्णय आहे. आता आपल्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क मध्ये फक्त एक पंधरा टक्के आणखीन हे उपस्थित झालेले आहेत बांधव, आणखीन जवळपास पंच्याऐंशी टक्के लोक रस्त्याने आहेत. वातावरण कशा पद्धतीचं आहे, त्यामुळं आज पाऊस जरी पडत असला मुसळधार तरी आपण म्हणणार आहे वातावरण जसं आहे या ठिकाणी आपण सर्वांनी शासनाला दाखवून दिलं पाहिजे. आपल्या मुसळधार पावसामध्ये शंभर टक्के भिजून हा आपला मोर्चा रस्त्याने निघणार आहे. अतिशय शांततेमध्ये आपल्या शिक्षकांच्या मागण्या या ठिकाणी आपण रीतसर या ठिकाणी मागणार आहोत. तेव्हा माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे, न भूतो न भविष्यतो असा हा मोर्चा आज निघणार आहे. या ठिकाणी राज्याच्या सत्तावीस संघटना राज्य स्तरावरून एकत्र आहेत, ते तालुका स्तरापर्यंत ते सर्व एकत्रित आहेत. हा एक विराट मोर्चा आज या ठिकाणी निघत आहे.
लिंक शेअर करा तुमच्या ग्रुपमध्ये. ग्रुपमध्ये युट्यूब लाईव्ह आहे, लातूर न्यूज चॅनल म्हणून आहे युट्यूबवर.
तेव्हा आपल्या सर्वांचं सहकार्य राहणार आहे मोर्चाला.
युट्यूबला का Latur news channel,
तेव्हा या ठिकाणी मी पुन्हा एकदा एक घोषणा देतो, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. खूप खूप धन्यवाद.
Latur news official,
मी राजा का पठाण, तुमचा एक सहकारी.
Latur news official,
सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना नम्र अभिवादन करतो.
news official पुढं करा. हे येतं काय येतं न्यूज करा पुढं, न्यूज ऑफिशियल,
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्ष देऊन सांगतो की या शासनाने शिक्षकाला या
ऑफिशियल येतं ना खाली.
शेतकऱ्याचा गडी समजून या ठिकाणी काम करून घेतलं जात आहे. सर्वप्रथम या निर्णयाचा मी जाहीर निषेध करतो आणि मी दीपक केसरकरांना सांगू इच्छितो की तुम्ही आता दोन एक महिन्याच्या आत मतं मागायला येत आहेत, त्यावेळेला माझ्या सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे की आपण अशा उर्मट शिक्षण मंत्र्याला आपला हात दाखवावा की आपण अशा अशा येणाऱ्या केसरकर सारख्या माणसाला आपण प्रचंड बहुमतानं पाडावं अशी विनंती मी या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी दुर्दैवाने सांगावं असं वाटतं, आपले शिक्षक आमदार विक्रम काळे हे तुमच्या आणि आमच्या मतावर निवडून येतात, पण दुर्दैव आज टप्पा अनुदानासाठी तीन महिन्याने शिक्षक आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. कोल्हापूर येथे अन्नत्याग करत असताना कधी या शिक्षण मंत्री केसरकरांना पाहिलं नाही, कधी या विक्रम काळे किंवा सतीश चव्हाण यांना पाहिलं नाही. तरी माझी शिक्षक बांधवांना विनंती आहे की अशा हरामखोर आमदाराला आपण येत्या निवडणुकीत हात दाखवावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
तुम्ही कुणाच्या हातात का बरं दिला मग कोण तरी तो मालक आहे. संजयजी, छत्री कशाला आणला? भिजायच्या आत भिजायच्या.
भिजू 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 भिजू.
महिला सुद्धा छत्र्या नाही का मंदिर भिजायचं म्हणाले. हा नाही नाही.
ज्यांना आजारी आहे तिच्यासाठी आणला. ज्यांना आजारी आहे तिच्यासाठी छत्री आहे.
हा.
नाही नाही
नाव घेऊ नका हो, आता आपणच हवं. अहो हा बोलायचं तुम्हाला बोलायचं बोला आणि माहिती द्या, सूचना द्या.
हा, भाषण भाषण करू द्या, भाषण करू द्या, भाषण करू द्या हो.
सरका मागे, सरका जरा मागे सरका.
सर्व लातूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे, आपण एक दोन मिनिटं सर्वांनी शांत रीतीने आपण या सूचनाचं पालन करूया. महाराष्ट्रातील सर्व माध्यमिक, प्राथमिक, खाजगी मुख्याध्यापक, संस्था चालक, आश्रमशाळा, उच्च माध्यमिक या सर्व शाळेतील मी सर्व शिक्षकांचं, सर्व मुख्याध्यापकाचं, सर्व संस्था चालकाचं, हॅलो बाळासाहेब बाळासाहेब हॅलो सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. लातूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच सत्तावीस शिक्षक संघटना एकत्र आलेल्या आहेत. यामुळे आजपर्यंत शिक्षकांच्या जे काही प्रश्न होते, प्रलंबित प्रश्न होते, या संदर्भामध्ये शासनाला या संघटनेपुढे झुकावं लागले. याबद्दल मी सर्व संघटनेचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक ऋण व्यक्त करतो. आज लातूर जिल्ह्यामध्ये सर्व संघटनेच्या वतीनं हा मोर्चा अतिशय शांततेमध्ये निघणार आहे. या मोर्चाला या मोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्यामुळे सीबीआयने कमीत कमी पाच ते दहा हजार शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असा रिपोर्ट दिल्यामुळे आज पोलिसांचा या ठिकाणी खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. आपण ते आपले सर्व बांधव आहेत, आपल्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्या मागण्याचं निवेदन आपल्याला शांततेमध्ये द्यायचं आहे. आपण इंजिनियर आहात, समाजाचे आदर्श आहात. एक कार्यक्रम पत्रिका या ठिकाणी तयार केलेली आहे. पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी आपण सर्व जमायचे. या ठिकाणी आपण शिस्तीमध्ये या ठिकाणी आपल्याला आपलं शिस्तीचं प्रदर्शन करायचं आहे. पहिल्यांदा
अर्ध्या तासानंतर लाईव्ह होईल, जेव्हा मोर्चा निघेल तेव्हा.
या ठिकाणी महापुरुषाच्या पुतळ्याला पुष्पहार घालून ते मोर्चा पुढे जाणार आहे. या.